आपण पाहत आहात A Star News channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
संभाजी राजे राजू शेट्टी व बच्चू कडू यांचा ओला दुष्काळ पाहणी दौरा. परभणी नांदेड जिल्ह्याला अतिवृष्टीचा जोरदार फटका बसला. यामध्ये तूर, कापूस आणि सोयाबीनचे प्रचंड नुकसान झाले. प्रशासनाने तत्काळ पंचनामे करायला हवे होते, परंतु पुरेशी यंत्रणा नसल्याने अद्यापही काही भागामध्ये पंचनामे झालेले नाहीत. परभणी जिल्ह्यातील बरेच गावामध्ये अनेक शेतकऱ्यांचे घरे, जनावरे व घरातील साहित्य वाहून गेले, परंतु अद्यापपर्यंत त्यांना कोणतेही सानुग्रह अनुदान मिळालेले नाही. त्यामुळेच स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, पराशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू, भारतीय जवान किसान पक्षाचे नारायण अंकुशे व इतर घटक पक्षाच्या प्रमुखांनी एकत्रित पाहणी दौरा केला. यावेळी छत्रपती संभाजीराजे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, अतिवृष्टीसारख्या संवेदनशील घटना घडलेली असताना कृषी मंत्री धनंजय मुंडे 10 दिवसाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त आहे. हे महाराष्ट्रासाठी भूषणवाह नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितले की, आम्ही शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला शेतीच्या बांधावर आलेलो आहेत. शेतकऱ्यांना पुढील 8 दिवसात मदत मिळाली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना खुर्चीबाहेर खेचल्याशिवाय राहणार नाही. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी सांगितले की, प्रशासनाने जर पुढील 8 दिवसात शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही मोर्चा काढायला देखील मागे पुढे पाहणार नाही. वजूर गावातील ग्रामस्थ शेतकरी बांधवांनी यावेळी आपल्या व्यथा या नेते मंडळीसमोर मांडल्या. तसेच पाहणी करायला शेतात गेल्यानंतर काही शेतकऱ्यांचा अश्रू बांध देखील फुटला. तिघांना एकत्रितपणे शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी स्वराज पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव, उपाध्यक्ष माधव पाटील देवस्कर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ ढगे, अंकुश कदम, आप्पासाहेब कुडेकर, प्रहार पक्षाचे शिवलिंग बोधने, भारतीय जवान किसान पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर पालिकेचा अजब कारभार, भौतिक सुविधा नसताना NLA आउटला मंजुरी. जिंतूर शहरात असलेल्या शेत सर्वे नंबर 218 ए मध्ये जुगलकिशोर ओमप्रकाश दरक यांनी नगरपालिका मार्फत NLA out प्रस्ताव मंजूर केले आहे. त्या शेतजमीनमध्ये जे NLA out केले आहेत तेथे कोणत्याही प्रकारची भौतिक सुविधा उपलब्ध नाही, पण आश्चर्य नगर पालिकेने NLA out मंजूर केले आहे, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्ते याह्या खान साहेब खान यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, मुख्याधिकारी तथा जिंतूर दुय्यम निबंधक यांच्याकडे निवेदनद्वारा केली आहे. ते शासन नियमबाह्य NLA out रद्द करा, नसता लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
स्वस्त धान्य दुकानदाराचे प्रशासनाला साकडे. स्वस्त धान्य दुकानदारांनी आपल्या विविध मागण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. परभणी जिल्ह्यामध्ये गौरी गणपती सणानिमित्त आनंदाचा शिधा 84%च देण्यात येत आहे. त्यामुळे शिधा वाटपात मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. यामुळे 100% आनंदाचा शिधा वितरित करावा. दुकानदाराचे कमिशन 500 रुपये प्रति क्विंटल देण्यात यावे किंवा 50,000 रुपये प्रतिमहा मानधन द्यावे व वाधवा कमिटीच्या शिफारशी लागू करण्यात यावी. KYC करतेवेळी दुकानदारांना प्रति कार्ड 100 रुपये मानधन द्यावे. रास्त भाव दुकानदारांना महा ई सेवा केंद्र तत्काळ मंजूर करावे यासह अन्य मागण्या या शिष्टमंडळाने केल्या. दिलेल्या निवेदनावर संघटनेचे संघटक मिलिंद सावंत, जिल्हाध्यक्ष दिलीप फड, कार्याध्यक्ष सय्यद आरेफ सय्यद इस्माईल, सचिव प्रवीण रायमोडे, श्याम घाटगे, शुद्धोधन सावंत, सदाशिव रेंगे, संभाजी मोरे, परसराम शिंदे, चंद्रकांत कदम, रमेश साठे, पंडित नाईकवाडे, मारुत पवार, बाबूर अप्पा साडेगावकर यांच्यासह अन्य दुकानदारांच्या स्वाक्षऱ्या आहे. शिक्षक सुरेश हिवाळे सर यांना विद्या वाचस्पती पदवी जाहीर. सेलू येथील नूतन विद्यालयातील मराठी विषयाचे सहशिक्षक सुरेश हिवाळे सर यांना मानव विद्याशाखेअंतर्गत राज्यशास्त्र विषयात हैदराबाद मुक्ती संग्रामात मराठवाड्यातील 5 प्रमुख शिक्षण संस्थांचे योगदान एक अभ्यास या शोध प्रबंधासाठी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड ती विद्यावाचस्पती पदवी जाहीर झाली आहे. त्यांना सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर आणि सह मार्गदर्शक नांदेड येथील उपप्राचार्य डॉक्टर कल्पना कदम यांच्या मार्गदर्शनात आपले संशोधन पूर्ण केले. या यशाबद्दल डॉक्टर हिवाळे सर यांचे नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया, उपाध्यक्ष DK Deshpande, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, मुख्याध्यापक सर्जेराव लहानेसह आदींनी अभिनंदन केले. मुस्लिम कृती समितीची मानवत शासकीय विश्रामगृह येथे बैठक संपन्न. मानवत शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात सकल मुस्लिम युवक कृती समिती मानवत तालुका यांची दिनांक 8 सप्टेंबर रविवार रोजी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी वसीम कुरैशी, महबूब मंसूरी, परवेज शेख, मुश्ताक अल्लारखा, इलियास पठाण, मुकद्दर खान, मसूद कुरैशी, वाजिद शेख, सईद लाला, वहाब कुरैशी, मुजाहिद फारुखी, शेख अहमद, अलीम चौधरी, सुलतान मंसूरी व सकल मुस्लिम युवक कृती समिती मानवत तालुक्याचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.